बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज करवीर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं. उंचगावचा जो हायवेचा पूल आहे आणि त्या पुलाखालून अगदी वाहतूक म्हटलं तर कर्नाटकात गडमुडशिंगी, पट्टणकडोली, मनेरमळा मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि दिवसातून 8 ते 10 वेळा त्या ब्रिजखाली वाहतुकीची कोंडी होते आणि मग हा आमची फेरीवाले संघटनेचे कार्यकर्ते ह्या भर उन्हामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवत असतात. हायवे प्रशासनाला सांगितलं, जी काही गटर पुलाखालून गेलेले आहे त्या गटरवरती स्लॅब टाकून तो पेस वाढवून घ्या, म्हणजे वाहतुकीची कोंडी होण्यास थोडा हे होईल, म्हणजे दिलासा मिळेल लोकांना. पोलीस प्रशासन सुद्धा वैतागले, दिवसातून 8-8 10-10 वेळा काय करणार. अगदी गांधीनगरचे 4-4 5-5 पोलीस कर्मचारी थांबतात. तसेच हायवेचं जे काम चालू आहे, गांधीनगर नळपाणी योजना त्या हायवेच्या कामापासून आलेली आहे. 14 गावं ह्या भर उन्हामध्ये त्या गांधीनगर नळपाणी योजनेवरती अवलंबून आहेत. त्या नळपाणी योजनेला कुठं धक्का लागू नये आणि पाणी 14 गावं पाण्यापासून वंचित राहू नये याबाबतचं आम्ही आज हायवे अधिकाऱ्यांनी निवेदन दिलं की त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारे पाईपलाईनला धक्का लागणार नाही आणि पुलाखाली सुद्धा वाहतुकीची कोंडी होणार नाही. काय करता येते हे आपण एकदा येऊन बघून, अधिकाऱ्यांना घेऊन येऊन, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन येऊन बघून आम्ही लोकांना सोयी होईल असं काम करतो, अशा पद्धतीने आश्वासन दिलं.